रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यात खरवली बौद्धवाडी येथील कमानीचा वाद आता चांगलाच विकोपाला गेला आहे. ढालकाठी निगडे मार्गावर नव्याने बांधल्या जाणाऱ्या कमानीला ग्रामस्थांनी तीव्र विरोध दर्शवला आहे. खरवली काळीज ग्रामपंचायतीने 5 वर्षापूर्वी या ठिकाणी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाची कमान उभारण्याचा अधिकृत ठराव मंजूर केला होता. मात्र सध्या ठेकेदाराने कांगोरी गडाच्या नावाने कमानीचे काम सुरू केल्याने वादाची ठिणगी पडली. ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेत काम बंद पाडले, ज्यामुळे ठेकेदार आणि स्थानिकांमध्ये शाब्दिक चकमक झाली. आपल्या हक्कासाठी आणि महामानवाच्या सन्मानासाठी हा लढा असल्याचे सांगत बौद्ध समाजाने या कृतीचा निषेध केला आहे. प्रशासनाने या प्रकरणाची तातडीने दखल न घेतल्यास आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाची कमान न उभारल्यास रस्त्यावर उतरून तीव्र उपोषण करण्याचा इशारा खरवली बौद्धवाडीतील ग्रामस्थांनी दिला आहे. या तणावपूर्ण परिस्थितीमुळे परिसरात सध्या खळबळ माजली असून प्रशासनाच्या भूमिकेकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
आणि आमदार साहेबांनी याला देखील संमती दिली होती, परंतु आत्ताच होऊ घातलेली ही कमानी, या कमानीचं उद्घाटन म्हणजे भूमिपूजन ते 31 तारखेला झालं होतं. तिथं आम्हाला असं समजलंय की ही कांगोरी गडाची कमानी होती आणि सन्माननीय आमदार साहेबांचं नाव त्यांनी त्या ठिकाणी घेतलंय. आम्हाला या कमानीला विरोध नाही, त्यांनी ही कमानी कुठेही बांधावी त्याशी आम्हाला काही हे नाही, परंतु ज्या डॉक्टर बाबासाहेबांच्या नावाने ही कमानी होणार होती आणि हा ठराव ग्रामपंचायतीने मंजूर केला असताना या प्रकारे बाबासाहेबांच्या कमानीला विरोध असेल तर तो आम्ही अन्यथाही मान्य करून घेणार नाहीत. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने कमानी इथे झालीच पाहिजे. जर कमानी झाली नाही तर आम्ही संवैधानिक पद्धतीने हे आंदोलन करू.
कमानी बांधतो कोणी सांगितलं तर म्हणजे आमदार साहेबांनी सांगितलं. म्हणलं इथे कमानी होते नाही, आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची कमानी बांधतोय, आम्हाला ग्रामपंचायतीचा ठरावाचं पत्र आहे आणि असं असताना आम्हाला जाणून आमच्यावरती अन्याय होत आहे बौद्ध समाजावरती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची कमानी बांधणारा बाबासाहेबांच्या कार्यक्रमासाठी गव्हर्नमेंट महाराष्ट्र सरकार आणि केंद्र सरकार लाखो करोडो रुपये खर्च करत आहे आणि मग ते करत असताना बाबासाहेबांच्या कमानीला ह्यांचा विरोध का?
आमची ढालकाठीवर बाबासाहेबांची कमानी होणार होती, तर तिथं विरोध करून शानी कांगोरी गडाची कमानी होते, त्याला आमचा विरोध आहे. आमची बाबासाहेबांचीच कमानी झाली पाहिजे, नाही झाली तर आम्ही सगळे रस्त्यावर येऊन उपोषणाला बसणार.